सर्वप्रथम नमस्कार स्वामी भक्तांनो, आज तुम्हाला मी सांगणार आहे की गुरुवारच्या दिवशी आपल्याला कोणते कार्य करायचे आहे आणि कोणते कार्य टाळायचे आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, गुरुवार हा वार स्वामींचा असतो. हे तुम्हाला मला काही सांगायची गरज वाटत नाही आहे, कारण की तुम्ही सर्व स्वामी भक्तच आहात. तर चला जाणून घेऊया सर्वप्रथम आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे. गुरुवारच्या दिवशी सर्वांनी लवकर उठून स्नान करून स्वामींच्या प्रतिमेस फुलाचा हार चढवावा व स्वामींचे चांगले दर्शन घ्यावे. स्वामींची मूर्ती चांगली शुद्ध पाण्याने, आपण जो पाणी पितो त्या पाण्याने धुवून काढावी आणि त्यावर टिळा लावावा आणि त्यानंतर फुलाचा हार चढवावा आणि सकाळी सकाळी सूर्योदय व्हायच्या आधी स्वामींची पूजा करावी. हे झालं आपलं पहिलं. आणि दुसरं म्हणजे त्या दिवशी तुम्ही गुरुवार धरायचा. ज्यांना होईल संभव त्यांनी गुरुवार हा उपवास म्हणून उपवास धरायचा. ज्याला शक्य झाले नाही त्याने उपवास नाही धरला तरी चालेल. स्वामी खूप प्रेमळ आहे. आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत ते आपण लगेच जाणून घेऊया. तर टाळण्याच्या कोणत्या गोष्टी आहे की मांस मच्छी गुरुवारच्या दिवशी कोणीही खाऊ नये, घरात आणू नये. मांस मच्छी खाणे हे पाप आहे. हा, जर का तुम्ही इतर वारी खाल्ले, जसे की रविवार, शुक्रवार, या वारांना काही होत नाही, हे इतके पाप नाही. पण जर का तुम्ही स्वामी भक्त असाल आणि तुम्ही गुरुवारच्या दिवशी जर स्वामींच्या वाराच्या दिवशी जर तुमचे तोंड, तुमचे शरीर तुम्ही अपवित्र करणार असाल तर स्वामी तुमच्यावर नाराज होतील. स्वामी तुमच्याकडं नजर ठेवणार नाही. स्वामी तुम्हाला भक्त मानणार नाही. तुम्हाला करायचे काय तुम्हाला आता समजले आहे. सर्वप्रथम तुम्हाला सकाळी उठायचे आहे, आंघोळ सूर्योदयाच्या आधी करायची आहे. नंतर स्वामीचे प्रतिमेस तुम्हाला टिळा लावून चांगलं स्नान करायचं आहे स्वामींच्या मूर्तीला व हार घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला होईल शक्य झालं तर तुम्हाला गुरुवार धरायचा आहे. गुरुवारी तुम्हाला उपवास ठेवायचा आहे. उपवास तुम्हाला निरंकार उपवास करायचा नाही, तुम्हाला फराराचं जे फळ चालतात ते फळ खायचे आहे. तुम्हाला निरंकार उपवास धरायचा नाही, हे तुम्हाला फक्त जे उपवासाला चालते ते आयटम खायचे आहे. आणि तुम्हाला टाळायचे म्हणजे मांस, मच्छी, चिकन, अंडे सगळं हे जे नॉनव्हेज आयटम आहे हे सर्व तुम्हाला टाळायचे आहे. हे खाऊन तुम्ही जर स्वामी भक्त म्हणत असाल तर तुम्ही ढोंगी भक्त आहात, तुम्ही स्वामींचे खरे भक्त नाहीत. स्वामी त्यांच्या भक्तांना म्हणतात की जे मांस अंडी खात नाही तेच माझे भक्त आहे. तुम्ही जर हप्त्यातून 1-2 वेळेस खाल्ले तर त्याला काही होत नाही.
पण तुम्ही जर कोणत्याही वारी खात असाल आणि हा खासकर तुम्ही जर गुरुवारी अंडी, मटण, मांस, चिकन खात असाल तर तुम्हाला पाप लागेल आणि स्वामी तुम्हाला स्वतःचे भक्त मानणार नाही, स्वामी तुम्हाला मानणार नाही. मग तुम्ही कोणताही मंत्र ऐका, कोणताही पुजारी बोलून पूजा करा, स्वामींची कितीही भक्ती करा, जर तुम्ही गुरुवारी चिकन, मटन, अंडी, मांस जर तुम्ही खात असाल तर याचा काहीच फायदा होणार नाही. तुमच्या भक्तीचा एक कवडीचा पण फायदा होणार नाही. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला गुरुवारी चिकन, अंडी, मांस खायचे नाही आहे. तुम्ही इतर वारी खाऊ शकता. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुम्हाला हे टाळणे गरजेचे आहे. हा बरेच भक्त काय करतात की ते स्वामींची ढोंगी भक्ती करतात. जसे आपण हा व्हिडिओ त्यांनी लगेच बदलून टाकला असेल ते पाहत नाही आणि ते मटण खातात. ते असेच ढोंगी भक्त असतात, त्यांच्या तुम्ही ऐकू नका. काही ढोंगी भक्त म्हणतात स्वामी चिकन अंडी खात होते, आपल्याला खायला काय अडचण आहे. त्यांच्या लगेच तुम्ही मुस्काडात मारा. स्वामी हे माळकरी माणूस हे, स्वामी हे माळकरी देवता हे, स्वामींचा अंग आतापर्यंत हाड बाटलेलं नाही आहे, ते एक देवता आहे. मनुष्य मानव तुम्हाला काही बी सांगेल, तुम्ही ते ऐकायचं नाही आहे. स्वामी हे मानव आहे. स्वामींचे म्हणणं असं आहे की जनावरांना खाऊन आपले पोट भरणार तर ते यापेक्षा मोठे पाप कोणतेच नाही आहे. एका जनावराचा जीव जातो आणि ते आपण खातो, याच्यापेक्षा मोठं घोर पाप कोणतंच नाही आहे. तर तुम्हाला आज समजले असेल तुम्हाला कोणत्या दोन गोष्टी करायच्या नाही आहे आणि कोणत्या दोन गोष्टी करायच्या आहे. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला बी प्रेस करा. हा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.